हरी हरी पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. प्रभु रामचंद्राय नमः. राजा सुग्रीवापन प्रार्थिता झाला वायू नंदन, शीघ्र करोनी प्रयाण, बंधू लक्ष्मण उठवा भया.
श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्णा हरी. नीलांबुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वाम भागं पानो महासायक चारु चापं नमामि रामं रघुवंशनाथम. भगवान श्री प्रभू रामचंद्रांच्या चरणी वंदन, हनुमंतरायांच्या चरणी वंदन, ग्रंथकर्ते नाथबाबांच्या चरणी वंदन आणि श्रोते सज्जन मायबापांच्या चरणावर दंडवत करून हनुमंतराय ज्या वेळेला निघण्याच्या तयारीमध्ये आहेत, मार्गक्रमणा किती करायची सांगितली, त्याच वेळेला वानरराज सुग्रीव हनुमंतरायाच्या जवळ आले आणि विनंती करायला सुरुवात केली, हनुमंता, लक्ष्मणाला वाचवायचंय आणि प्रभू रामचंद्रांना सुख द्यायचंय, अशा प्रकारची विनवणी वानर राजा करू लागले.
बिभीषण लागे पायासी, सत्वर करावे गमनासी, वेगे दोन्ही औषधीसी, स्वामी त्रासी उठवावे.
हो, सुग्रीवाने विनंती केली, बिभीषण सुद्धा विनंती करू लागलेली आहे. कारण हनुमंतराय म्हणजे या रामायणामधील एक आगळे वेगळे व्यक्तिमत्व. वर्णन करत असताना तुलसीदास म्हणतात, तुम उपकार सुग्रीव ही कीना, राम मिलाये राजपद दीना. तुमचाच आमच्यावर उपकार आहे. आणि राजाने विनंती केली, शरण आलेले बिभीषणची विनंती करतात आणि लवकरात लवकर दिव्य औषधी आणा संदेश दिला.
वडील सकळ वानरा, तो जांबुवंत बोले सुरस अनोनिया द्रोणाद्रीस सबंधूस वाचवे.
एक एक जण हनुमंतरायाच्या समोर येऊ लागला, विनंती करू लागले. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं. बुद्धीमध्ये श्रेष्ठ असणारे हनुमंतराय, बलामध्ये तुमच्यासारखं बल कुणामध्ये नाही. एकच करा, सर्व वानर सैन्यामध्ये श्रेष्ठ असणारे वयोवृद्ध जांबुवंतजी आले, हात जोडले, हनुमंता लवकरात लवकर द्रोणागिरी पर्वत घेऊन या.
अंगद युवराजा जोका बोलोनिया ती नेटका तोही विनवित का कपिनायका आदरे.
हो, त्यानंतर कोण वयानं ज्येष्ठ झाला, आता वयामध्ये कनिष्ठ असणारे अंगदजी आले. आणि अंगदांची एक ख्याती आहे, कारण बोलण्यामध्ये जर हुशार कोण असेल तर अंगदजी सारखा दुसरा वीर नव्हता. बोलण्यामध्ये अतिशय चपळ असणार आहे. कारण ज्या वेळेला भगवान प्रभू रामचंद्रांना प्रश्न पडला होता सीतेच्या वेळेला, त्यावेळेस बोलण्यामध्ये सुगड असणारा, चपळ असणारा, चतुर असणारा वर्णन केलेलं आहे. ते अंगदजी आले आणि ते हनुमंताला विनंती करू लागले.
तुझे सकळ दुस्तर तरलो आम्ही
वानर.
तो तुझा उपकार केवी सांगू समग्र हनुमंता.
अंगदजीनं हात जोडले आणि हनुमंतरायाला म्हणू लागले, हनुमंता, ज्या ज्या वेळेला वानरावर संकट आले ना, त्या त्या वेळेला संकटातून सोडवणारे तुम्हीच आहात. अभव सागरासारखा समुद्र तारून नेणारे तुम्हीच आहात. ऐसा मारुती उपकारी तुका लोळे चरणावरी. देवावर देखील ज्यांचा उपकार ते तुम्ही आहात, म्हणून तुमच्या चरणी दंडवत, लवकरात लवकर औषधी आणा.
अति संकटी दुर्गमी तुवा वाचविला
आम्ही.
आम्हा सकळा तुझी स्वामी बहुवाचा मी किती बोलू.
अंगदजी विनीततेने म्हणू लागले. पहा, अंगदांची किती लीनता आहे. एकीकडे युवराज्य पद महत्वाचं पद आहे, राजपद असून सुद्धा विनीतता ज्यांच्या अंगात आहे ते भक्त आहेत. आणि अंगदाची साधी भक्ती नाही. हिरण्यकश्यप कुळी नामा प्रल्हाद, पद्मिनी नाम माझे ज्येष्ठ दासीचे पद. दुसरा जन्मयाचा अंगद राम भक्त, मंत्रा नाम माझे भरते मारी लीलात. अहो, चौयुगापासून भक्त असणारे आमचे अंगदजी ते विनीततेनं म्हणू लागले, लवकरात लवकर जा, दिव्य औषधी घेऊन या, विनंती करता.
आता सकळार्थाच्या सारा ऐक कपिंद्रा साचा, प्राण त्यागिता सौमित्रा सर्व संवार होईल.
साचार. अंगदजी म्हणतात, हनुमंतराय, अहो लवकरात लवकर जाणं कर्म प्राप्त आहे. सगळ्या गोष्टीतलं सारच सांगायचं नाही, एक गोष्ट सार आहे. का सर्वजण विनंती करतायत? जर दिव्य औषधी आणल्या नाहीत तर लक्ष्मणजी वाचणार नाहीत, आणि लक्ष्मणजी वाचले नाहीत म्हणजे अनर्थ त्या ठिकाणी घडणार आहे. अहो या ठिकाणून सुळाचळापासून ते अयोध्येपर्यंत एक एक जण आपला देह त्याग करील. हे टाळायचं असेल दिव्य औषधी आणा.
ना देखता लक्ष्मण राम तत्काळ सोडील प्राण, त्या सवेची सुग्रीव जाण दिल प्राण तत्वता.
प्राण. हा हनुमंता, किती प्रेम आहे लक्ष्मणजीवर प्रभू रामचंद्राचं. सांडोनिया राजभोग कांता, सांडोनिया माता पिता, वनी सेवू गेला रघुनाथा, त्या लक्ष्मणा परता धन्य नाही. लक्ष्मणासारखं धन्य जीवन कुणाचं नाही. अतिशय जीव असणारा प्रभूचा आहे. जर लक्ष्मण गेला कळालं त्या क्षणी रामप्रभू आपला देह त्याग करतील, म्हणून दिव्य औषधी आणा.
राम सुग्रीव पाटी बिभीषण नारायण सृष्टी, हे रावण राकाय गोष्टी सकळ सृष्टी आकांत.
हनुमंता, जगामध्ये जर देव राहिला नाही ना, मग कोण पाठीमागे शिल्लक उरणार आहे? एक तर देव जातील लक्ष्मण गेल्याच्या नंतर आणि आपला राजा जाईल. दोघं गेल्याच्या नंतर तुका म्हणे देवावीन केला शिन तो अवघा मिथ्या. देवाशिवायची जी गोष्ट आहे ना, हरिविन जन्म नरकची पै जाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय. आमच्या जीवाला किंमत राहणार नाही, म्हणून वानरांचा नाश होईल याकरता लक्ष्मणजीला उठवायला औषधी आणा.
ऐकताची सीता सुंदर न लागता सीमेस भास त्यागिला शरणार्थ थोर होईला.
लक्ष्मण गेले, राम गेले, ही शब्द कानावर पडल्याबरोबर सीता माता देह त्याग करते.
भरत शत्रुघ्न ऐकता प्राण सांडित्र सर्वता ऐकता चितिगी माता प्राण तत्वता न राखे.
भरत तिच्या शत्रुघ्नाच्या कानावर पडल्याबरोबर, तिन्ही मातेच्या कानावर पडल्याबरोबर त्याही देह त्याग करते.
आकांत होईला अयोध्येसी आकांत, सकळ लोकासी आकांत, देवदानवासी सकळ सृष्टीसी आकांत.
हो, ज्या अयोध्येची परिस्थिती राम वनवासाच्या ठिकाणी निघाले त्यावेळेस काय झाली होती? वना निघता रघुनंदन गळती गायीचे लोचन, अश्वगज करीती रुदन, दुःखे पाषाण उलताती. ते शब्द जर अयोध्येत लोकांना कळाले, वनात गेला आणि तिकडच मेला हे कळाल्याबरोबर अयोध्येतील सगळे लोक देहत्याग करते.
बांधवडी सोडीला कोण, वधिला कोण रावण, देव कार्य न साधे पूर्ण, एवढे विघ्न मांडेला.
हो, प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी वानर राज सुग्रीव गेल्याच्या नंतर देवाची बांधवडी कोण सोडणार आहे? नवग्रहांची बेडी कोण तोडणार आहे? आणि धर्माची रामराजाची गुढी कोण उभारणार आहे? म्हणून हनुमंता दिव्य औषधी आणा.
या लागी गा कपिनंदना वीर शूर सर्वज्ञ औषधी आणोनी लक्ष्मणा जीवदाना होई दाता.
म्हणून हनुमंता याच करिता या लागी का हनुमंता दिव्य औषधी आणायचे त्या करता आणि माझ्या लक्ष्मणाला वाचवायचंय, ही विनंती आहे तुमच्या चरणी.
इतके बोलता अंगद वीर सकळ वानराचा भार ऐकून या श्रीरामचंद्र काय उत्तर बोलत.
इतका अंगदजीनं बोलल्याच्या नंतर सर्व वानरांचा भार त्यांच्या ताब्यामध्ये आहे. सगळ्यांचा मालक चालक असणारे भगवान प्रभू रामचंद्रजी काय बोलतात ऐका.
कपी कुळ पंचानन नायक हनुमंता सर्वज्ञ भ्रातृ भिक्षेची या दाना या लागी शरण जाण तुझ आलो.
हो, जगाचा मायबाप असणारा ज्याच्या सत्तेशिवाय या झाडाचं पान देखील हलत नाही, तो पदर पसरला माझ्या लक्ष्मणजीच्या समोर, हनुमंतरायाच्या समोर आणि म्हणू लागले, हनुमंता फक्त एकच दान मला हवंय, लक्ष्मण माझा वाचला पाहिजे आणि याकरिता तुम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करा.
लक्ष्मणाचे जीवदान तुझ भिक्षा मागू आलो जान, सर्वदा पराणमुख न होणे बंधू जीवदान मज देई.
लक्ष्मणा करता आजपर्यंत भगवंताने बऱ्याच वेळेला भीक मागितली होती, बळीराजाच्या दारात सुद्धा भिक्षुक झाले, पण या ठिकाणी मात्र कशासाठी? भावासाठी, भावाच्या प्रेमासाठी पदर पसरला आणि म्हणू लागले, हनुमंता माझा लक्ष्मण वाचला पाहिजे.
वाणी एकला एकानाथा लक्ष्मणे अविन झालो येत, आम्हा जीवदाता कपिनाथ तू आसनात करावे.
हो, जगाचा नाथ असणारा जगन्नाथ परमात्मा तो म्हणू लागला, जर माझा लक्ष्मण उठला नाही तर वनाच्या ठिकाणी मी एकटा पडेल आणि माझा पाठीराखा वाचला तरच मी सनात आहे. म्हणून हनुमंता मला सनात करण्यासाठी माझ्या लक्ष्मणाला वाचवायचंय, दिव्य औषधी आणा.
वाचवी वाचलिया लक्ष्मण आम्ही बंधू चौघे जण, पाचवा हनुमंता पण निचे जान भाक
हो, निश्चित त्या ठिकाणी सांगतो हनुमंत, आम्ही राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न आणि पाचवा हनुमंत हे लक्ष्मण वाचल्याच्या नंतर खरं होणार आहे, याकरता दिव्य औषधी आणा.
पाच मिळता एक ठाई रणयुदाचा पाडकाय, रावणाचा भय नाही गाई ठाई निमेल.
हो, आणि म्हणून भगवान परमात्मा म्हणू लागले ना, बाबा वर्णन करतात की पाच जणच पाहिजे आपण युद्धाच्या ठिकाणी, रणाच्या ठिकाणी. मी ज्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर जयाची विक्षेप भ्रुकुटी रची ब्रह्मांडाच्या कोटी, तो परमात्मा एकटा, लक्ष्मणजी, भरत, शत्रुघ्न आणि हनुमंत हे पाच जर एके ठिकाणी आलो आणि रावणासोबत युद्ध करायला सुरुवात केली तर रणात रावण काय माझ्या समोर उभा टाकणार आहे.
हे नवल सांगू काय पाच एक झाले हो पाय, साधो शके महत्व कार्य सजानो सांगे ना.
कोणतंही कार्य साध्य करायचं असेल तर एक विचारानं पाच जण एकत्र यायला पाहिजे. या पाच जणांमध्ये जर बेकी निर्माण झाली तर ते कार्य शेवटाला जात नाही. म्हणून पाच एकत्र येऊन मग कार्य साधायचं असतं.
होता पाचाचा एक मेळा वीर पाचा भूताचा गोळा पाचा इंद्रियाचा पाळा एक येळा भस्म होय.
होता पाचांचा एक मेळा, पाच जण एकत्र आल्याच्या नंतर काय होत? पंचमहाभूत एकत्र आल्याच्या नंतर या पंच महाभूताचं शरीर तयार होतं आणि हे एकत्र आल्याच्या नंतर चैतन्य निर्माण होऊन यामधून जीवसृष्टी त्या ठिकाणी निर्माण होते, ती दिसते आपल्याला. म्हणजे पंच एकत्र येणं गरजेचं आहे.
हे पाचा विषयाची विषय तिथी एक निमिषार्ध भस्म होती. विषय शोभेची चेकी जे पाचही मिळती एकत्र.
हो, पाच पंचविषय सुद्धा आहे, पण हे पंचविषय शब्द आहे, रूप आहे, रस आहे, गंध आहे, हे सर्व एकत्र आल्याच्या नंतर एका एका विषयामध्ये जर माणूस अडकला तर त्याच्या जीवनाचा त्या ठिकाणी नाश होतो. कारण हे विषय त्या ठिकाणी अधपतनाकडे नेतात. पण या पंच विषयावर विजय मिळून जर माणसाने एक लक्ष केंद्रित केलं कोणाकडे, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. म्हणून या पाचावर सुद्धा विजय एकोप्यानं मिळवता येतो.
इतस्तता विचरती जाना ते साम्यायती पंच प्राण चरण सांडून आपण निश्चल जाण सोय होत.
हो, शरीराच्या ठिकाणी सुद्धा पंचप्राण असतात. ते प्राण वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य असतं आणि ते जोपर्यंत या शरीरामध्ये आहेत तोपर्यंत चैतन्य या ठिकाणी वास करतं. म्हणून पंचप्राणाला सुद्धा महत्व आहे.
एकावरीला चौघाचा होय पाचाची एक मुस अंकार चित्त बुद्धी मानसा सहज समरस सोय होती.
म्हणून पाच मधला एक त्या ठिकाणी जर गळाला तर त्या बाकीच्या चौघांना किंमत नसते. म्हणून बाबा आपण पंचबंधू एकत्र येण्याकरता आपल्यातून गळणारा आज जो धारातीर्थी पडलाय ते वाचणं आणि पाचांची एक मूस तयार होणं गरजेचं आहे.
पाचाची या एकात्मता काही काळाच्या हनुलाता काय साकाळ नियंता ब्रह्मसायुजता हाता चढे.
आणि आपण हे पाचही जण एकत्र आल्याच्या नंतर काय काय कार्य करणार आहोत? पाचाची एकात्मता काही काळाशी हाणू लाता, काळाच्या कंबरड्या लाता घालण्याची ताकद आपल्या येईल, पण पाच जण एकत्र आलो पाहिजे.
जिनोनी सी जीव शिव पदवे स्वस्वरूपा स्वय अनुभवे पूर्ण ब्रह्मत्वे ठसावे जीवी पंचायक भावी पद ऐसे.
जिनोनिया जीव शिव पदवी, आपण एकत्र यावं कसं? जीव आणि शिवाने एकत्र आलं पाहिजे. आपुलेनी भेदे विन माझे जाणी जे जे एक पण तयाचे नाव शरण जाणी जे मज. ज्ञानोबाराय जसे सांगतात ना, भेद त्या ठिकाणचा नष्ट झाला पाहिजे आणि एक आलं पाहिजे. तसं आपल्यामधून एक त्या ठिकाणी जो गळतोय, रणभूमीच्या ठिकाणी शक्ती लागून पडलाय, तो एकत्रित येणं आणि मग एक मूस तयार होणं गरजेचं आहे.
या लागी गा कपी नंदना शीघ्र करोनी प्रयाणा वाचवी बंधू लक्ष्मणा बहु प्रतारणा काय बोलू.
हो, माझ्या या वाणीनं काय जास्त बोलू हनुमंता, म्हणून माझा भाऊ वाचवण्यासाठी प्रयत्न करा. मी तुमच्या चरणावर त्या ठिकाणी देव असून एका भक्ताकडे, आपल्या सेवकाकडे विनंती करू लागले.
ऐसे श्रीरामाचे उत्तर तैसेच जुपती समग्र ऐकोनी आल्हादे कपिंद्र काय उत्तर बोलत.
हो, असं सर्वांनी विनंती केलेली आहे. भगवंतानी विनंती केली, मोठमोठ्या वानरांनी विनंती केली, आनंद मनाच्या ठिकाणी निर्माण झाला आणि हनुमंतरायाच्या मुखातून उद्गार निघू लागले.
समुद्र ओलांडूनी असका जेने पालती केली लंका भेदरा लाविला दशमुखा तो हनुमान देखा सरसावला.
या हनुमंताने एका उडानामध्ये 400 कोसाचा समुद्र पार करून लंकेच्या ठिकाणी आगमन केलं. राजा रावणाची दाढी जाळली, घराघरामध्ये सूक्ष्म रूपानं जाऊन सीतामातेचा शोध घेतला. ते हनुमंतराय आता राम कार्यासाठी सरसावले.
हनुमान साटोपटाची सुरदुदुंबी त्राटिल्या देवी पुष्पवृष्टी केली अवघी निज वैभवी कपिंद्रा.
माझे हनुमंतराय ज्या वेळेला उभा टाकले त्यावेळेला आकाशामध्ये देवाधिकांना आनंद झाला. का? देवाधिक राजा रावणाच्या बंदीखान्यात पडलेले आहेत. इंद्रवारी चंद्र छत्रधारी यम पाणी वाये शिरी वायू सर्वदा पूजे वो सरी विधिते ते करी दळकांडा. देवादी देवांनी राजा रावणाच्या तावडीत सापडल्यामुळे त्यांना वाटलं आता हनुमान जाणार, लक्ष्मण वाचणार, आपली बेडी संपणार, यासाठी पुष्पवर्षा आकाशातून करू लागले.
सत्वर जाओनी कपिपती औषधी अनिल निश्चिती स्वामित्र उठवील मारुती उदया गभस्ती न येता.
सगळ्या देवांना खात्री हनुमंतराय म्हणजे स्वामी कार्यापय सादर. स्वामीच्या कार्यामध्ये हायगाई नाही, पोटाची चिंता नाही, भीती नाही, निडर असणारे व्यक्तिमत्व आज सरसावलंय. याचा अर्थ आपण त्या ठिकाणी सुटणार. देवाधिदेव बोलू लागले.
लक्ष्मण उठलिया जाना श्रीराम सोय आपणा निमेषार्धवधील रावणा राज्य विभीषण स्थापिल.
हो, आणि मग त्या ठिकाणी लक्ष्मण उठल्याबरोबर माझ्या प्रभूच ब्रीदच आहे, जेने संकडलिया धर्माचे कैवारे आपण पया धनुष्य करो मी दुसरे विजय लक्ष्मी मोहरे केले त्रेती. त्रेतायुगाच्या ठिकाणी धनुष्यबाण घेऊन राजा रावणाचा क्षणात निपात होईल आणि आपण सुटणार म्हणजे सुटणार. देव म्हणतात
फिटेल सकळाची साकडी सुटेल देवाची बांधवडे आणून अमर कोडी स्वर्गी गुढी उभारिती.
हो, फिटेल सकळांची साखळी. प्रत्येकाच्या पाठीमागे लागलेली जी संकट आहे ना, संकट सुटणार आहेत. कारण फेडावया देवांची साखळी, स्वधर्म वाढवावया वाढी, नामे मोक्षाची उभवावया गुढी, सूर्यवंशा गाडी दशा आली. याच करता आलेला परमात्मा निश्चित आपली सोडवणूक करणार. देव आकाशात बोलताय.
ऐसा सरसावला वानरा करोनी रामनामे भुभुकार.
बुबुकार.
काय बोलिला उत्तरा श्री रघुवीर परी.
हो, हनुमंतरायाला आवेश आला, आवेशामध्ये उभा टाकले, राम नामाचा भुभुकार केला आणि हनुमंतराय प्रभूच्या समोर बोलू लागलेले आहे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.